भारत जोडो यात्रेच्या यशानंतर राहुल गांधी आता पुन्हा एकदा भारत दर्शनावर निघणार आहेत. यावेळी ते भारत न्याय यात्रा काढणार आहेत. नुकतंच काँग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीची बैठक पार पडली होती. या बैठकीत राहुल गांधींनी पूर्व पश्चिम अशी यात्रा करावी असा प्रस्ताव मांडण्यात आला होता. राहुल गांधींनी हा प्रस्ताव मान्य केल्याची माहिती काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी दिली आहे. 14 जानेवारी 2024ला मणिपूरमधून या यात्रेला सुरुवात होईल आणि त्याचा शेवट 20 मार्चला मुंबईत होईल. ही यात्रा 14 राज्य आणि 85 जिल्ह्यांमधून जाणार आहे. यात्रेदरम्यान राहुल गांधी आणि स्वयंसेवक ६,२०० किलोमीटरचा प्रवास करणार आहेत. यात्रा पायी आणि बस अशा दोन्ही मार्गांनी पूर्ण करण्यात येईल. पण या यात्रेच्या माध्यमातून काँग्रेस आणि विशेषतः राहुल गांधी काय साध्य करू पाहतायत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून साध्य करू पाहण्यात येणारी पहिली गोष्ट म्हणजे इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर मजबूत करणं. 4 राज्याच्या निवडणुकांपूर्वी इंडिया आघाडीच्या बैठका थंडावल्या होत्या. याचं मुख्य कारण सांगितलं जात होतं ते म्हणजे काँग्रेस राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मिझोराम आणि तेलंगणा या 5 राज्यांच्या निवडणुकीत व्यस्त होती. काँग्रेसला या 5 पैकी कमीत कमी 4 राज्यात सत्तेत येण्याची अपेक्षा होती. यापैकी मध्य प्रदेश आणि तेलंगणा आपण जिंकू आणि राजस्थान व छत्तीसगडमध्ये पुन्हा आपली सत्ता मिळवू अशी आशा काँग्रेसला होती. हे राज्य जिंकून इंडिया आघाडीतलं आपलं वजन वाढेल असं काँग्रेसला वाटत होतं. पण 5 पैकी 4 राज्यात काँग्रेसचा पराभव झाला आणि काँग्रेसचं इंडिया आघाडीतलं वजन अजूनच कमी झालं. त्यामुळे इंडिया आघाडीत काँग्रेसची बाजू मजबूत करण्यासाठी काँग्रेस वर्किंग कमिटीनं राहुल गांधी यांना पुन्हा एकदा पूर्व पश्चिम भारत यात्रा काढण्याचा आग्रह केला आणि राहुल गांधींनी ती मागणी मान्य केली. त्यानुसार आता ही यात्रा काढण्यात येते. यात्रेमुळे मीडियाचा फोकस पुन्हा एकदा काँग्रेसकडे शिफ्ट होईल, ज्यामुळे काँग्रेसला आपला नॅरेटिव्ह बिल्ड करायला मदत मिळेल. यात्रा 20 मार्च रोजी संपणार आहे. शक्यता आहे की तोपर्यंत लोकसभेची आचारसंहिता लागू झालेली असेल. त्यामुळं यात्रा मार्चच्या पहिल्या आठवड्यात संपली तर आश्चर्य वाटायला नको. Bharat jodo 2.0 म्हणजे भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून साध्य करण्यात येणारी दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभेचे टार्गेटेड मतदारसंघ. काँग्रेसची भारत न्याय यात्रा 14 राज्य आणि 85 जिल्ह्यांमधून जाणार आहे, ज्याचा या राज्यातील 355 लोकसभा मतदारसंघांवर परिणाम पडू शकतो. इंडिया आघाडीतील घटक पक्ष काँग्रेसवर जास्तीत जास्त जागा सोडण्यासाठी दबाव टाकतायत. याला कारण दिलं जातंय संबंधित राज्यात काँग्रेस सक्रिय नाहीये किंवा काँग्रेसचं केडर नाहीये. पण या यात्रेमुळं काँग्रेसचं केडर पुन्हा एकदा सक्रिय झालेलं पाहायला मिळेल. ज्याप्रमाणे भारत जोडो यात्रेचा कर्नाटक आणि तेलंगणाच्या निवडणुकीत फायदा झाला, तसाच फायदा लोकसभेत मिळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असेल. 355 लोकसभा जागा हा काही आकडा छोटा नाहीये आणि ही यात्रा जातीये आसाम, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र यासारख्या राज्यातून, जिथे भाजप आणि काँग्रेसची थेट लढाई आहे. काँग्रेस या राज्यात जेवढी चांगली कामगिरी करेल, इंडिया आघाडीचे सत्तेत येण्याचे चान्सेस तेवढेच जास्त वाढतील. कारण भाजपचा काँग्रेस विरुद्ध 90 ते 95चा स्ट्राईक रेट आहे. पण भाजप प्रादेशिक पक्षांना अजूनही मोठ्या प्रमाणात हरवू शकलेला नाहीये.
प्रादेशिक पक्षांच्या विरोधात भाजपचा स्ट्राईक रेट अजूनही 50च्या आतच आहे. आता यात्रेची सुरुवात ईशान्य भारतातील मणिपूरमध्ये होतीये. मणिपूरनंतर यात्रा नागालँड, आसाम आणि मेघालय मार्गे बिहारला जाणार आहे. काँग्रेस या भागात सातत्यानं चांगली कामगिरी करत आलाय, पण मागील 10 वर्षात ईशान्य भारतातील सगळ्याच राज्यात काँग्रेसची पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळतंय. ईशान्य भारतात लोकसभेच्या 25 जागा आहेत, त्यापैकी 17 ते 18 जागा भाजपच्या ताब्यात आहेत. मणिपूरमधील हिंसाचारानंतर भाजपची ईशान्य भारतातली प्रतिमा खालावलेली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी यात्रेची सुरुवात मणिपूरमधून केली जात असल्याचं दिसून येत आहे. भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून साध्य करण्यात येणारी तिसरी गोष्ट आहे राहुल गांधींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करणं. इंडिया आघाडीत सध्या नेतृत्वाच्या प्रश्नावरून डेडलॉक असल्यासारखी परिस्थिती आहे. मोदींविरुद्ध चेहरा देण्यासाठी प्रादेशिक पक्ष आग्रही आहेत. 19 डिसेंबरला पार पडलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत ममता बॅनर्जी यांनी मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी किंवा आघाडीच्या संयोजक पदासाठी सुचवल्याच्या बातम्या आल्या होत्या. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी देखील या प्रस्तावाचं समर्थन केल्याचं बोललं जात होतं. भाजपला हरवायचं असेल तर काहीतरी आउट ऑफ the box विचार करावा लागेल अशी चर्चा केजरीवाल आणि ममता बॅनर्जी यांच्यात झाली होती. खरगे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणजे काहीतरी out of the box idea आहे असं दोघांनाही वाटत होतं. यासाठी कारण दिलं जातं, खरगे दलित आहेत. इंडिया आघाडी भारताला पहिला दलित पंतप्रधान देणार हा नरेटिव्ह इंडिया आघाडीला सेट करता आला असता, असा या दोघांचाही विचार होता. पण मल्लिकार्जुन खरगेंनी स्वतः प्रस्तावाला स्पष्ट नकार दिला. ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांना राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नको आहेत, त्यामुळेच त्यांनी हा प्रस्ताव ठेवल्याची देखील चर्चा सुरू होती. पण आता राहुल गांधी पुन्हा एकदा आपल्या नव्या यात्रेच्या माध्यमातून आपली दावेदारी मजबूत करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. यात्रेमुळं संपूर्ण फोकस राहुल गांधींवर राहणार आहे. 3 महिन्याच्या यात्रेतून आपण एक गंभीर नेता आहोत आणि जमिनीवर राहून काम करण्याची आपली तयारी आहे हे राहुल गांधी पुन्हा एकदा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. असाच प्रयत्न त्यांनी याआधी देखील भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून केला होता. राहुल गांधींच्या न्याय यात्रेतून साध्य होणारी चौथी गोष्ट आहे मायनॉरिटी इम्पॅक्ट. भारत न्याय यात्रा ज्या 355 लोकसभा मतदारसंघातून जाणार आहे त्यापैकी 92 मतदारसंघ हे SC आणि ST प्रवर्गासाठी राखीव आहेत. दलित आणि आदिवासी मतदार नेहमीच काँग्रेसच्या सोबत राहिलेले आहेत. पण नुकत्याच पार पडलेल्या 5 राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा हा मतदार भाजपकडे शिफ्ट झाल्याचं दिसतंय. ज्या जागा आदिवासी आणि दलित बहुल आहेत त्या जागांवरही भाजपनं बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देशातील एकूण SC आणि ST राखीव 161 जागांपैकी भाजपनं 74 जागा जिंकल्या होत्या. 1990 नंतर कोणत्याही एका पक्षानं जिंकलेल्या या सर्वाधिक जागा होत्या. त्यामुळे SC आणि ST मतदार भाजपकडे शिफ्ट होतोय असा नरेटिव्ह सेट केला जात होता. पण भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधी पुन्हा या मतदारांना आपल्यासोबत जोडताना दिसतील. ही यात्रा झारखंड, ओडिसा आणि छत्तीसगड सारखी आदिवासी डॉमिनेटेड राज्यातून आणि आदिवासी डॉमिनेटेड भागांमधून जाणार आहे. त्यामुळे याचा फायदा काँग्रेसला नक्कीच मिळू शकतो. ईशान्य भारतातील मणिपूर, नागालँड, मेघालय या राज्यांमध्ये ख्रिश्चन लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे.
तरी देखील या राज्यांमध्ये भाजप सत्तेत आहे. काँग्रेस या राज्यांमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर फेकला गेलाय. या यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधी यांना काँग्रेसला या राज्यांमध्ये मजबूत करण्याची संधी आहे. यात्रा पास होत असलेल्या आसाम, बिहार, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये मुस्लिमांची मतं अनेक भागात निर्णायक आहेत. काही जागांवर मुस्लिम मतदार बहुसंख्य आहेत. आकडेवारी पाहिली तर आसाममध्ये 34% मुस्लिम आहेत आणि लोकसभेच्या 14 जागांपैकी 6 जागांवर मुस्लिम मतदार डॉमिनंट आहेत. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या 42 जागांपैकी 13 जागांवर मुस्लिम मतदार निर्णायक आहेत. उत्तर प्रदेशात 80 पैकी 29 जागांवर मुस्लिम मतदार डॉमिनंट आहेत. हेच बिहारमध्ये पाहिलं तर लोकसभेच्या 40 पैकी 4 जागांवर मुस्लिम मतं निर्णायक ठरू शकतात. त्यामुळं या यात्रेदरम्यान राहुल गांधी मुस्लिम समाजासोबत पुन्हा एकदा जोडून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतील. राहुल गांधींच्या न्याय यात्रेतून साध्य करण्यात येणारी पाचवी व शेवटची गोष्ट असेल ती म्हणजे हिंदुत्वाच्या नरेटिव्हला छेद देत मूलभूत प्रश्नांवर निवडणुका घेऊन जाणं. 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाची नव्या भव्य राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्यामुळं मीडियाचा संपूर्ण फोकस राम मंदिर, हिंदुत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप यांच्यावरच राहणार आहे. राम मंदिराचा मुद्दा हाच लोकसभा निवडणुकीचा मुख्य मुद्दा असू शकतो असं बोललं जात आहे. अर्थात यापूर्वी भाजपच्या आक्रमक हिंदुत्वाला विरोध करताना राहुल गांधी व पर्यायानं काँग्रेसनं देखील सॉफ्ट हिंदुत्वाचा प्रयोग केला होता. यासाठी राहुल गांधी वेगवेगळ्या मंदिरात देखील जाऊन आले. पण सॉफ्ट हिंदुत्वाचा प्रभावी वापर होत नसल्याचं दिसून आल्यानंतर काँग्रेसला 2019च्या निवडणुकीनंतर स्पष्ट झालं होतं. अशावेळी राम मंदिर विषयाला काउंटर करत असताना जर का विरोध केला तर काँग्रेसवर पुन्हा एकदा मुस्लिम धार्जिणा राजकारणाचा आरोप होऊ शकतो. अर्थात या राजकारणाचा मध्यमार्ग म्हणजे हिंदुत्वाकडून सर्वसामान्यांच्या रोजच्या जगण्याच्या मुद्द्यावर निवडणुका शिफ्ट करणं. कर्नाटक निवडणुकांमध्ये काँग्रेसनं हा प्रयोग यशस्वी करून दाखवला होता. असाच प्रयोग काँग्रेस भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून करू पाहत आहे. ईशान्य भारतातील गावं ते झारखंड, बिहार, छत्तीसगड, उत्तर महाराष्ट्र या भागात दारिद्र्य आणि रोजच्या जगण्याचे प्रश्न गंभीर आहेत. हे प्रश्न राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा चालू असतानाच काँग्रेस हायलाईट करू शकतं. राहुल गांधी प्रत्यक्षात अशा लोकांना भेटून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हायलाईट करताना दिसतील. अर्थात कर्नाटकात जे शक्य झालं तेच राहुल गांधी व काँग्रेस इथं देखील साध्य करताना दिसेल. या 5 गोष्टी साध्य केल्या तर मात्र राहुल गांधींची भारत न्याय यात्रा प्रभावी ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींच्या न्याय यात्रेचा लोकसभा निवडणुकीवर किती परिणाम होणार? तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच प्रकारचे राजकीय विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.